वरणगाव येथील खून प्रकरणी आरोपींना त्वरित अटक करा व साक्षीदारांना संरक्षण द्या, मुस्लिम समाजाची मागणी. वरणगाव येथे चार जून रोजी झालेल्या आरिफ अली सय्यद यांच्या निघृण खून व इतर दोन जण जखमी या प्रकरणामध्ये आरोपींना त्वरित अटक करा व साक्षीदारांना संरक्षण द्या अशी मागणी निवेदनाद्वारे मुस्लिम समाज कार्यकर्त्यांनी केली आहे. वरणगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की खून करणारे हे आतंक फैलवणारे व खुनशी आरोपी असून ते साक्षीदारावर तसेच जखमी झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांवर दबाव आणू शकतात अथवा त्यांच्या प्राणघातक हल्ला करू शकतात, तरी या आरोपींना ताबडतोब अटक करावी व साक्षीदारांना व मयताच्या व जखमीच्या नातेवाईकांना संरक्षण मिळावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सदरचे निवेदन हे वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांनी स्वीकारले असून त्वरित कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. निवेदनावर अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षर असून निवेदन तेथे वेळी जफर अली, मकसूद अली, इरफान अली, शाहिद शेख व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.